आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी सुळकुड पाणी कृती समितीच्या वतीने आज मेळाव्यात एकमताने निर्णय घेण्यात आला. मुख्यमंत्री चौदा किंवा सोळा तारखेला इचलकरंजीच्या दौऱ्यावर येणार आहेत. त्यावेळी त्यांना काळे झेंडे दाखवणार तसेच हजारोंच्या संख्येने मुख्यमंत्र्यांना विरोध करणार असल्याचा निर्णय सुळकुड पाणी कृती समितीच्या मेळाव्यात घेण्यात आला. आमदार प्रकाश आवाडे, खासदार धैर्यशील माने येणाऱ्या लोकसभा विधानसभेमध्ये पाडण्याचा निर्णय घेण्यात आला. इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी मिळावं ह्यासाठी गेल्या दहा वर्षांपासून इचलकरंजीला वेगवेगळ्या योजनेतून पाणी मंजूर करण्यात आलंय. वारणा पाणी योजना मंजूर झाली असताना दानोळीकरांनी या योजनेला विरोध केल्यामुळे ही योजना पुन्हा रद्द करण्यात आली. तसेच सुळकुड पाणी योजना तीन वर्षांपूर्वी मंजूर करण्यात आली. या योजनेला निधी मंजूर करण्यात आलाय, पण कागल व शिरोळ तालुक्यातील दुधगंगा काठावरील लोक या योजनेला विरोध करतात. तसेच इचलकरंजी शहरामध्ये सुद्धा इचलकरंजी सुळकुड कृती समितीच्या वतीने गेल्या सहा महिन्यांपासून विविध आंदोलनं करण्यात येतात, पण खासदार आमदारांनी मीटिंग लावून असे सांगून कृती समितीची दिशाभूल केली. त्यामुळे आज कृती समितीच्या वतीने मेळावा घेण्यात आला. यामध्ये मुख्यमंत्री चौदा ते सोळा तारखेच्या दरम्यान इचलकरंजीच्या दौऱ्यावर येणार आहेत. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काळे झेंडे दाखवण्याचा निर्णय एकमताने घेण्यात आला. तसेच खासदार धैर्यशील माने व आमदार प्रकाश आवाडे यांनी पाण्याचे राजकारण करू नये, त्यांनी जनतेची दिशाभूल केली आहे. येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये या दोन्ही नेत्यांना पाडण्याचा निर्धार कृती समितीने घेतलाय. कृती समितीकडून इचलकरंजीच्या पाण्याचा योग्य निर्णय घ्यावा. एखादा निर्णय घेतल्यानंतर कृती समितीकडून मागे घेतला जातो, पण असे न करता इचलकरंजीचा पाणी प्रश्न गंभीर आहे, त्यामुळे कृती समितीने सुद्धा एकमत घेऊन योग्य तो निर्णय घ्यावा. इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी मिळावं यासाठी सर्वांनीच एकत्र हातात हात घालून रस्त्यावर उतरण्याची गरज बनली आहे. या कृती समिती बैठकीला प्रताप होगाडे, शशांक बावस्कर, मदन कारंडे, नितीन जांभळे, अभिजित पटवा, राहुल खंजिरे, सदा मलाबादे, पुंडलिक जाधव व कृती समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच विविध मान्यवरांनी पाणी प्रश्नासंदर्भात आपापली मते मांडली.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.